खरं तर संपूर्ण पुणे शहरामध्ये सगळ्या रस्त्यांवरती खड्डेच खड्डे झालेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये डेंग्यूची साथ, मोठ्या प्रमाणामध्ये चिकनगुन्याची साथ या पुणे शहरामध्ये पसरलेली आहे. त्याचबरोबर आमचा Z corner, Keshavnagar, Manjari, Mundhwa, Magarpatta, Kondhwa या परिसरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खड्डेच खड्डे, रस्ते सगळे खड्डेमय झालेले आहेत. प्रशासनाला अजून जाग येत नाही. भाजपचं सरकार महानगरपालिकेमध्ये होतं, शासनामध्ये सुद्धा यांचं सरकार आहे. या सरकारचा पुणे शहराच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं आणि तमाम नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही धिक्कार असा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि हे रस्ते ताबडतोब चकाचक झाले पाहिजेत. वृद्धी पार्क सोसायटी आहे, इथल्या शाळा आहेत, इथे ड्रेनेजचं लाईन आहे, पाण्याचा पाणी प्रश्न नाही आहे, रस्ते नीट नाही आहेत, त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होत आहे. त्याच्यामुळं हे अपघात वाचावेत. जनतेच्या खिशातून तुम्ही टॅक्स रूपी पैसे घेता, तीन तीन पट दंड पुणे महानगरपालिका आकारती, आमचं पाकिट मारती, परंतु आम्हाला कुठल्या प्रकारच्या सुविधा देत नाही. जर येत्या आठ दिवसामध्ये जर महानगरपालिकेने सुविधा दिल्या नाही तर शिवसेना शिवसेना स्टाईलनी आंदोलन करून अधिकाऱ्याला पकडू आणि त्या खड्ड्यात आम्ही बसून त्याला घाण पाण्याने आंघोळ घातल्याशिवाय आम्ही सगळे, माझ्या महिलासुद्धा मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना काय घरी वेळ जात नाही का? आमच्या आज आजीबाई आहेत, आजीबाईला सुद्धा दुःख तेच आहे, गुडघे दुखत आहेत, खड्ड्यामध्ये गेल्या पडतायत. याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार महानगरपालिकेने हल्लीचा जो सत्ताधारी आहे त्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी केशवनगर मांजरीमध्ये जेट्स कॉर्नरला रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे.
महानगरपालिकेमध्ये इलेक्शन न झाल्यामुळे या सगळ्या समस्या आहेत का काय?
नाही, मला तेच म्हणायचं सरकारला का आपल्या देशामध्ये का आणीबाणी आलेली आहे का, का कोणची अशी परिस्थिती आलेली, तुम्ही निवडणुका का घेत नाही? त्यांना माहिती आहे या ठिकाणी इलेक्शन घेतल्यानंतर ना ते बीजेपीचं सरकार निवडून येणार नाही, त्यामुळं ते इलेक्शन घेत नाही. आज दोन वर्ष अडीच वर्ष झाले, पुणे महापालिका असेल, मुंबई महापालिका असेल, कुठेही ते इलेक्शन घेत नाही, कारण त्यांना भीती आहे की ते निवडून येणार नाही. त्यामुळे त्यांनी शासक नेमलेले आहेत आणि सगळं राज्य सरकार कारभार राखतोय आणि या ठिकाणी भोंगळा कारभार या ठिकाणी राज्य शासनाचा चालू आहे.
तर हा कोणती कोणता रोड आहे नेमका, कोण किती किती लाईनचा आहे?
हा पृथ्वी गार्डन रोड आहे आणि या ठिकाणी ड्रेनेज लाईन झाला, ड्रेनेज लाईन झाली पाहिजे, पावसाळी लाईन झाली पाहिजे, रोड झाला पाहिजे, हा मुख्य रोड तो या महत्वाचा रोड झाला पाहिजे.
महत्वाचा रोड झाला पाहिजे.
या ठिकाणी पावसाळी लाईन झाली पाहिजे, ड्रेनेज लाईन, कचऱ्याची बघा जनते बघा, जनतेचं सगळं चांगलं आहे.
कचऱ्याची समस्या आहे.
दोन शाळा आहेत तिकडं महत्वाच्या, तिथं लोक लहान लहान मुलं जातात येतात, तिथं विद्यार्थ्यांना पडतात की दोन तीन विद्यार्थी फ्रॅक्चर झालेले आहेत, त्यांचे रिपोर्ट आहेत आपल्याकडे.
लहान मुलं येतात कशी, जातात कशी?
भूमिका घेतली सरकारी अधिकारीला तुम्ही
आतापर्यंत कितीतरी मुली पडल्यात रस्त्यावरती त्या खड्ड्यामध्ये.
नाही नाही, टोकाची भूमिका नाही. यावर वारंवार आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, वारंवार ट्विट केलेलं आहे, ऑनलाईन सगळ्या आम्ही कंप्लेंट दिलेल्या आहेत आणि अजिबात दखल घेतली नाही. ज्यावेळेस आम्ही आंदोलनाचं लेटर दिलं त्यावेळेस आम्ही आ- मा- आमचे आदरणीय आमदार, माजी आमदार महादेवअण्णा बाबर हे म्हटले की ठीक आहे गिरीश, आपण लगेच त्या ठिकाणी येऊन ते लगेच आमच्यासाठी या ठिकाणी आपल्या जनतेसाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या ठिकाणी रास्ता रोकाला आपला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी शिवसेना गप्प बसणार नाहीये, आवाज उठवणारी शिवसेना आहे.
काय अल्टिमेट दिलं आता? किती दिवसाचा अल्टिमेट आहे?
आता अण्णांनी दिलेलं आहे.
सोमवारी काम जर सोमवारी काम सुरू केलं नाही तर मंगळवारी अधिकाऱ्याला उचलून, प्रेमाने उचलून खड्ड्यामध्ये आणून त्याच खड्ड्यातल्या पाण्याने त्यांना पवित्र करून परत महानगरपालिकेत सोडणार आहे. कळलं?